नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपाने खासदार मुरलीधर मोहोळ यांची जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून तर माजी सभागृह नेते गणेश बिडकर यांची पुणे महापालिका निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नियुक्त्यांची घोषणा केली आहे. विकासाच्या धोरणांमुळे पुणेकर मतदार पुन्हा भाजप महायुतीवर विश्वास दाखवतील असा विश्वास मोहोळ यांनी व्यक्त केलाय. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात भव्य धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंदिर परिसर आकर्षक दिवे आणि फुलांच्या सजावटीने उजळून निघाल्याचं पाहायला मिळालं. भक्तांच्या मोठ्या गर्दीत भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात अन्नकूट उत्सव पार पडला. मंदिर प्रशासन आणि स्वयंसेवकांनी उत्कृष्ट व्यवस्था ठेवत भक्तांचे दर्शन सुरळीत पार पाडल्याचे दिसून आले. काल श्री गुरु नानक देवजींचा पाचशे छप्पन्नावा प्रकाश पर्व पुण्यात मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. कॅम्प परिसरातील गुरुद्वारा गुरु नानक दरबार येथे सकाळपासूनच भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. हजारो भाविकांनी सतनाम वाहेगुरूचा जयघोष करत दर्शन घेतले. पुण्याच्या सारसबागेजवळील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व्यंगचित्रकार कला दालनात महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक पार पडली. भवानीपेठ कसबा विश्राम आणि बिबेवाडी क्षेत्रातील कार्यालयातील मुकादम आरोग्य निरीक्षक व वरिष्ठ आरोग्य निरीक्षक या बैठकीसाठी उपस्थित होते. शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी आयुक्तांनी मार्गदर्शन करून सर्वांना सफाई सेवेची शपथ यावेळी देण्यात आली. पुण्यात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि श्री महालक्ष्मी मंदिरात दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दगडूशेठ मंदिरासमोर सुमारे एक लाख पंचवीस हजार दिव्यांची आकर्षक आरास करण्यात आली, तर श्री महालक्ष्मी मंदिरात एकावन्न हजार पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या. हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पुणे शहरात कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून गुन्हेगारीने टोक गाठले आहे. कारण भर दिवसा होणारे खून, टोळीयुद्ध पुण्यासाठी नित्याचे झाले असल्याचा कायदा आणि सुव्यवस्थेचे बारा वाजल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाने तीव्र निषेध केला आहे. यावेळी शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राज्य सरकारवर तीव्र शाब्दिक हल्ला चढवला. शहरात खुलेआम खून आणि टोळीयुद्ध होत असताना प्रशासन केवळ झोपल्याचे सोंग घेत आहे. याच पार्श्वभूमीवर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अभिनव कला महाविद्यालयाच्या चौकात जोरदार निदर्शने केली. यावेळी आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पदाचा तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात वंदे मातरम गीताच्या निर्मितीला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. हा विशेष कार्यक्रम उद्या दुपारी दोन वाजता इरावती कर्वे सामाजिक शास्त्र संकुलातील स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सभागृहात आयोजित करण्यात आलाय.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या सुरक्षा व दक्षता विभागात लवकरच भारतीय पोलीस सेवा I P S दर्जाचा अधिकारी नियुक्ती करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे पद रिक्त असून या नियुक्त्यांमुळे एस टी प्रवाशांच्या सुरक्षित वाढ होऊन विश्वास वाढेल असा दावा महामंडळाकडून व्यक्त करण्यात आलाय. पिंपरखेड आणि परिसरात गेल्या वीस दिवसात तीन जणांचे जीव घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला वन विभागाच्या शार्प शूटरनी काल पहाटे ठार केले. या बिबट्याने पाच वर्षाची शिवण्या बोंबे, ब्याऐंशी वर्षांच्या भानुबाई जाधव आणि तेरा वर्षांचा रोहन बोंबे यांचे बळी घेतल्यावर संतप्त ग्रामस्थांनी पंचतळे आणि मंचर येथे महामार्ग रोखला होता. त्याची दखल घेऊन वनरक्षक आशिष ठाकरेंनी मुख्य वन्यजीव रक्षक नागपूर यांची परवानगी घेतली. त्यानंतर पुण्याच्या रेस्क्यू संस्थेचे doctor Satvik Pathav, sharp shooter doctor Jubin Postwala, doctor Prasad Dabholkar यांनी सलग चोवीस तासांच्या थरारक मोहिमेनंतर या बिबट्याला ठार केले. पुण्यातील काळेचीवाडी येथील काल एका घरातील लहान मुलगा झोक्यावर बसून आनंद घेत होता. तितक्याच मांजरीचा पाठलाग करत बिबट्या थेट घरात शिरल्याचं पाहायला मिळालं. बिबट्याला पाहताच चिमुकल्याने घरात जाऊन आईवडिलांना माहिती दिली. तेवढ्यात बिबट्या पळून गेला. हा सर्व थरार व्हिडिओत कैद झालाय. या बातमीपत्रासह पुणे कनेक्टमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.